बाई, अरे रानातल्या किचन मध्ये आज काय स्पेशल मग?
अरे ताजी ताजी आणि पापडाची भाजी. आधी पापडाची भाजी करायला चूल पेटवून घेऊ अगोदर. चूल पेटवून घेतली, पापड भाजायला जाळी ठेवून घेऊ. आता या जाळं घरगुती पापड केलेले त्याच्यावर भाजून घेऊ. आपले पापड भाजून झालेत, आता झटपट भाजी करून घेऊ. पापड भाजून घेतलेत, आता कढईवर ठेवून झटपट भाजी करून घेऊ. आता कढई गरम झाली, एक उबळ तेल टाकून घेऊ. आता तेल गरम झालं, एक चमचा जिरे टाकून घेऊ. आता थोडासा कढीपत्ता टाकून घेऊ. अर्धा चिरलेला लसूण टाकून घेऊ. लसूण, जिरे आणि कढीपत्ता चांगला परतून घेऊ. आता बारीक चिरलेला कांदा तो पण त्याच्यात टाकून घ्यायचा. आता कांदा चांगला लाल होस तर परतून घ्यायचा. आता कांदा चांगला लाल परतलाय, आता कापलेलं टमाटर ते पण त्याच्यात टाकून घ्यायचं. आता कांदा आणि टमाटर चांगलं परतलंय, आता लाल तिखट टाकून घ्यायचं. चवानुसार मीठ टाकायचं. आता कांदा लसूण मसाला टाकून घेऊ.
थोडं वाटीभर पाणी त्याच्यात घालून घेऊ आणि थोडा शिजून घेऊ. आता आपला मसाला तयार झालाय आणि पापड आता त्याच्यात मोडून टाकायचे. आपली झटपट पापड भाजी तयार झाली. आता वाढून घेऊ. मस्त अशी पापड भाजी तयार झाली चटपटीत, या खायला.